हाय, नमस्कार. कसे आहात माझे मित्र मैत्रिणी? आमच्या इकडे ते थंडी पूर्णपणे गायब आहे. मी आली आहे कामावर. उकडतंय बाबा. मला जो डब्बा पाहिजे आहे. माझं काम चालू आहे. मी आली आहे कामाला. रोजच आहे ते. सकाळ नाही झाले की पळा, हो की नाही? आमच्या इकडे काल पाऊस पडला होता थोडासा, थोडासाच, अगदी थोडा, तरी दहा मिनिटाचा. मी कविता ताई माझी मैत्रीण आहे, त्यांचा फोन येत आहे, पण मी आता फोन नाही उचलू शकत. मी फोन नाही उचलू शकत कारण मी आहे कामावरती. घरी गेले की लावेल मी त्यांना फोन. आज थोडी गडबड आहे. आज मी आजोबांकडे लवकर आली आहे. साडे अकरा वाजलेच आहे तरी कशाची लवकर, उशीरच झालाय. काय म्हणता, कसे आहात तुम्ही सगळे? हाय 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 हाय. तुमचं झालंय का ताईंनो स्वयंपाक वगैरे? दादा तर लोक कामाला गेलेले असतील. मला इंग्लिश नाही वाचता येत, त्यामुळे मी इंग्लिश मेसेज नाही वाचू शकत. सॉरी. मरा मराठी येते मला, मराठी.
हाय. मी करत आहे शिमला मिरचीची भाजी. काय म्हणता, कसे आहात? ओके. <laughs> मला म्हणजे मोठा ब्लॉग बनवताच येत नाही आहे. कशावर बनवू, कसा बनवू काही कळतच नाही. त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवतच नाही. त्यामुळे म्हटलं चला आज आजोबा घरी नाही आहे तर थोडीशी लाईव्ह तरी घेऊ आपण. काय होतील ते होतील थोड्याफार गप्पा, ओके नाही? थोडंसं असं फिरवते म्हणजे तुम्हालाही कळेल मी काय करते. मी कामावरती आहे बरं का, माझं घर नाही आहे, मी माझ्या कामावरती आहे. शिमला मिरचीची भाजी कोणाकोणाला आवडती? या आजोबांना आवडती शिमला मिरची, पेरू, पत्ताकोबी असंच खातात ते साधं साधं. काय म्हणता, बोला की. तुम्ही जर थोड्याफार गप्पा मारल्या माझ्याशी तर मलाही म्हणजे थोडंसं लाईव्ह थोडा लांबवता येईल, नाहीतर मग लवकर बंद करता येईल. म्हणजे मग माझ्याकडे गप्पा मारायलाच काही नसतं तर मग काय बोलू ना तुमच्याकडं. आता घरची परिस्थिती सांगत बसू का? सांगा, आवडेल का तुम्हाला माझी परिस्थिती ऐकायला? आवडेल का? भरून करायची आहे शिमला मिरची.
याच्यात टाकते मी मसाले. काही नाही, अगदी सिंपल सिंपल आहे. अर्ध्या तासाचा स्वयंपाक आहे माझा, जास्त वेळ नाही लागत. आजोबा घरी असले की मग वेळ लागतो, कारण आजोबा गप्पा मारतात ना. गप्पा मारत मारत सगळं शेअर करतात ते माझ्याशी. त्यांना बोलायलाच कोण नसतं ना, आजोबा एकटेच राहतात. मग आजोबा मलाच सांगतात, मी आज बँकेत गेलतो सोनाली, कोर्टात गेलतो सोनाली, आज मॅडमचा फोन आला होता सोनाली. सोनाली सोनाली बेटा बेटा करूनच बोलतात ते, मुलगी मानतात ना मला. असं कामाला येते मी त्यांच्याकडे असं समजत नाही ते. तू मेरी बेटी जैसी है, बेटी जैसी है असं म्हणतात ते. तर मी पण मग वडीलधारी माणूस समजून, आपले वडील आहे तसेच समजून ऐकते मग मी त्यांच्या गप्पा. याच्यात मीठ टाकलं आहे, सगळे मसाले घातले थोडे थोडे. याला वाफेत होऊन द्यायचं म्हणजे छान लागतात बेसन भरून करायचे. काय म्हणता तुम्ही, तुमच्याकडे थंडी आहे का? आमच्याकडे तर थंडी एकदम गायबच झाली आहे. मला तर गरमी होती आहे. आभाळ आभाळ आलाय ना, त्याच्यामुळं. तब्येतीची काळजी घ्या बरं का सगळ्यांनी. वातावरण खूप कसं तरी चालू आहे, गरमी आणि थंडी संगत चालू आहे. सकाळून थंडी, थोडीफार थंडी असते सकाळी, नंतर पण गरमी चालू होते. आमचं गाव आहे संभाजीनगर. संभाजीनगर संभाजीनगरला काल झाला होता पाऊस. मला वाटलं आता दिवसभर चालतो की काय, असं एवढं डेंजर आभाळ आलं होतं. काय म्हणता बोला तुम्ही, आता तुमचं काय चालू आहे? कढई ठेवते.
मला जास्त गप्पा मारायची सवय नाही आहे, तर असं वाटतं काय गप्पा मारू मी, कशा गप्पा मारू, काही समजतच नाही आहे. तुम्ही जर मला सांगितले ताई असे व्हिडिओ बनव, तसे व्हिडिओ बनव, बनवेल मी. आता ही अशी भरलेली मिरची ती अशीच सोडून द्यायची तेलात कढाईमध्ये. अंगावर उडताना असं चांगलं झाकण ठेवून द्यायचं. छोट आजोबा आले, चला ठीक आहे, बाय बाय. लाईव्ह मी आता बंद करते, चांगलं नाही वाटत दुसऱ्यांदा करणं. चला, श्री शिवाय नमस्तुभ्यं, भेटूया नंतर.